बाजारपेठ पोलीस स्टेशनला आता नुकताच चार्ज घेतलेला आहे तरी पण मी इथल्या लोकांना आवाहन करू इच्छितो की इथे जे मागचा आलेख बघितला तर इथं मोटरसायकलच्या चोरी नंतर घर फोडी त्याच्यानंतर इथे एखादा ग्रुप हा आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो तर मी भुसावळ बाजारपेठ तेथील सर्व नागरिकांना आव्हान करतो की त्यांनी कुठल्याही भय न बाळगता निर्भयपणे पोलिस पोलिसांना आपल्या येथील एक कोणतीही घटना असेल तर तात्काळ पोलिसांची मदत घ्या त्याच्यानंतर मोटरसायकल संदर्भात मी आवाहन करतो की आपले जे लॉक असतात ते प्रॉपर आहेत का ते चेक करून घ्या आणि गाडीचा हँडर लॉक करूनच आपण गाडी आपली कुठेही व्यवस्थित ठिकाणी पार्किंग करून जा संदर्भात आता येणाऱ्या काळ हा सुट्ट्यांचा काळ असल्यामुळे ग आपण जे काही घर असेल ते जे गोल्ड लॉक असतात शेटरचे लॉक असतात त्यांनी जर आपण लॉक केले तर नक्कीच ते जास्त सुरक्षित असतात आणि आपण जेव्हाही जाल ना चा ना तर आपल्या आजूबाजू बाजूच्या लोकांना व जवळच्या पोलीस स्टेशनला नक्कीच कळवा जेणेकरून आमची त्या भागात पेट्रोलिंग राहील त्याच्यानंतर भुसावळ शहरात पाहिलं तर गुन्हेगारींचा आढावा दिवसेंदिवस वाढत चालला आहे तर नक्कीच आम्ही एम पी डी आय असेल किंवा मोका असेल या संदर्भात जास्तीत जास्त कारवाई करून या भागातील लोकांना जास्तीत जास्त जे गुन्हेगारां बिलकुल कोणत्याही गोष्टीला धजावत नाही अशाने आम्ही नक्कीच हद्दपार करणार आहोत तरी भुसावळवासियांना मी परत एकदा आवाहन करतो ही आपल्या भुसाळमध्ये निर्भयपणे वागा आणि कुठेही काही वाटल्यास पोलिसांची तात्काळ मदत घ्या जय हिंद जय महाराष्ट्र